बिहारमधील बुद्धगया या ठिकाणी अनेक वर्षापासून या ठिकाणी अतिक्रमण केलं आहे. बुद्धगया मुक्त करा यासाठी अनेक वर्षापासून भंतींच्या व्यतिरिक्त मागणी केली जाते. यासाठी RPI Republican पक्षाच्या वतीने आज साताऱ्यातून लॉंग मार्च काढले आहे. त्यासाठी आपल्यासाठी बोलण्यासाठी आपल्याला या पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक गायकवाड आहेत. काय सांगाल बापू, आपण कधीपासून या लॉंग ज्या बिहारमधील बुद्धगया आहे त्याची मागणी केली जाते मुक्त करण्याची, काय सांगाल?
बुद्धविहार मुक्त करा म्हणजेच बुद्धविहारवर 49च्या अंतर्गत कायद्यानुसार जे सनातनी दोन लोकांची नियुक्ती झालेली आहे. खरं तर आपण ज्या ज्या धर्माचं ती ट्रस्ट असतात त्या त्या धर्माची लोकं त्या ट्रस्टवर असतात, पण एकमेव असं ट्रस्ट आहे जिथं दोन्ही धर्माची लोकं लागलेली आहेत. जर तिथं तुमची दोन आमची इथं ठेवत असाल तर तुमच्या प्रत्येक हिंदू ट्रस्टवर आमची सुद्धा दोन माणसाला ट्रस्टीत घ्या आणि सगळीकडे समान कायदा लागू करा. नसेल होत तर आमची बुद्धविहार मुक्त करा आणि बौद्धांच्या ताब्यात द्या. ते बौद्धांच्या ताब्यात आलं, त्या तिथल्या भिक्खू संघाच्या ताब्यात आलं तर बुद्ध धर्माचा जगभर प्रसार छान चांगला होईल. कारण जग बुद्धाच्या नावानं भारत देशाला ओळखतं. बुद्ध ही भारताची भूमी आहे हे जग सांगतं. तेव्हा या जगाला जर बुद्ध हवा असेल तर तुम्ही ही मुक्ती मुक्त करावं, तिथल्या बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावं, तिथं चाललेले जे अनुचित कारभार आहे ते बंद करावेत. कारण ती बुद्धाची भूमी, तिथं बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे. त्यामुळं अशा बुद्धाच्या भूमीमध्ये आम्हाला समाधान शांत जागा. बुद्ध हा शांतताप्रिय आहे, पीसफुल प्रिय आहे, त्याला शांतता अभिप्रेत आहे. तुम्ही तिथं कुठलं दुसऱ्या पद्धतीचं स्वरूप उभं करू नये ही विनंती करण्यासाठी हा मोर्चा निघालेला आहे. आणि याचबरोबर भीमाई मुक्ती आंदोलनही, भीमाईचं स्मारक उभं राहिलं पाहिजे. त्याच्यावर कित्येक वर्ष झालं, 40 वर्ष त्या स्मारकावर पैसे येतात का जातात का राहतात माहीत नाही. जर ती जागा कमी असेल तर शासनाने तिथं जागा ॲक्वायर करावी, शासनाने जागा ॲक्वायर करावी, ती ट्रस्टवर मर्ज करून शासनाने तिथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं चांगलं स्मारक उभं राहावं. कारण भीमाई ही बाबासाहेबांची आई आहे आणि तिनं या जगाला सगळ्यात विद्वान पुरुष दिलेला आहे. बाबासाहेबांबद्दल अमेरिकासारखे देश, रशियासारखे देश सिम्बॉल ऑफ नॉलेज नावानं बाबासाहेबांना ओळखलं जातं. त्या बाबासाहेबांच्या आईचं स्मारक झालं तर इथं दुसरी पंढरी उभी राहील आणि ही पंढरी दलितांची बाबासाहेबांच्या विचाराची उभी राहील आणि जगाला इथून संदेश जाईल आणि जगातला सर्व बाबासाहेबांना बुद्धाला मानणारा हा या भीमाच्या दर्शनाला येईल. त्यामुळं या महाराष्ट्राच्या स्वराज्य हिला राज्य नगरी माता हिला खऱ्या अर्थानं हे सातारा ही राजधानी आहे महाराष्ट्राची, छत्रपती शिवरायाने केली बनवलेली राजधानी आहे. या राजधानीचा दर्जा वाढवायचा असेल, या राजधानीला खऱ्या अर्थानं इंटरनॅशनल लेवल न्यायचं असेल तर भीमाईचं स्मारक होणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून त्या मुक्तीच्या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. आम्हाला विश्वास दिला की हे आंदोलन हे करा तर आम्ही आमच्या स्मारकाचा विश्वास दिला तर आम्ही कदाचित ऐकण्याचा विचार करू.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं गेलं तर बुद्धगया या ठिकाणी मुक्त घ्यायला पाहिजे. भीमाई स्मारक झाल्यासाठी या ठिकाणी लॉंग सातारा ते बिहार या ठिकाणी लॉंग मार्च काढण्यात आला आहे.
सरा म्हणले की त्या बायका इतक्या पुढं.
नक्कीच या ठिकाणी या लॉंग मार्चला यशस्वीपणे मागण्या पूर्ण करता येतील असं आश्वासन पश्चिम महाराष्ट्र RPIचे.